नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी मार्केट यार्डातील आजचे कांद्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आज काय नवीन बदल झाला, आवक कशी आहे आणि मार्केट कसं निघालं, आज सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. या ठिकाणी बघितलं मीडियम गोल्टा गोल्टी सुपर, त्यानंतर जोड बंडला गोल्टा गोल्टी कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. त्यानंतर सोलापूर बाजार समितीची आवकसुद्धा बघणार आहोत. लाल कांद्यासाठी, पांढऱ्या कांद्यासाठी, उन्हाळा कांद्यासाठी सविस्तर थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. पुढे जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला सांगा करू शकता. मी बेल्लेश्वर ट्रेडर्स, गाळा नंबर 646, कांदा मार्केट यार्ड, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. दिनांक 19 सप्टेंबर 2024. 60+ कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत या ठिकाणी चढ उतार मार्केट यार्डामध्ये होत आहे. आणि जुन्या गावरान मालाचा super colour no damage double पत्तीवाला कांदा या ठिकाणी बघितलं तर एक दोन लॉट सुपर कलर फुलबिग साईज कलरवाला मोठा कांदा 4700 ते 4800 रुपयापर्यंत आज विकला आहे. त्यानंतर सुपर बिग कलर कांदा 4600 ते 4700 रुपयापर्यंत चालू आहे. मोकळ कलर कांदा 4500 ते 4600 रुपयापर्यंत चालू आहे. मीडियम कलर कांदा 4400 ते 4500 रुपयापर्यंत चालू आहे. गोल्टा गोल्टी कांदा आज 3700 ते 4300 रुपयापर्यंत म्हणजे 4300 रुपयापर्यंत चालू आहे. जोड भंडला कांदा या ठिकाणी 2500 ते 3000 रुपयापर्यंत चालू आहे. डिक्स कलर चॉकलेट कलर कांदा 4100 ते 4300 रुपयापर्यंत आज पुणे गुलटेकडी मार्केट यार्डामध्ये चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, श्री शैल इरप्पा जावडे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी या ठिकाणी बघितलं तर लाल पांढऱ्या आपला उन्हाळा कांद्यासाठी 105 कांदा गाड्यांची आवक आहे आणि पांढऱ्या कांद्यासाठी 16 कांदा गाड्यांची आज आवक आहे. आवकेत आज वाढ आहे. भावात काय नक्की बदल होतो आपण यानंतरच्याच लगेच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करणार तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.